श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य मोरे दादा की जय. परमपूज्य गुरुमाऊली की जय. तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावं आणि सुखसमृद्धी यावं तसंही त्याची बरकतही असावं. नाहीतर भरपूर वेळा अनेक लोकं आहेत ज्यांच्या घरी दररोज पैसा येतो, खूप पैसा येतो, पण बरकत नसतो, तो पैसा टिकत नाही. कारण पैसा येण्याचे मार्ग एक, दोन किंवा तीन असतात, पण ते पैसे जाण्याचे जे मार्ग असतात ते अनंत असतात, म्हणजे त्याची काही संख्या नसते असं असतं. त्यामुळे पैसा येणं जेवढं महत्त्वाचं आहे तितकाच शंभर पटीनं महत्त्वाचा काय असतो की ते पैसा टिकून राहणं. पैसा असलं तरीही जर आरोग्य नसलं तर त्याचाही काही उपयोग नाही आहे. त्याच्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत, जर आरोग्य चांगलं असलं पण घरामध्ये सुख समाधान नाही आहे, शांतता नाही आहे, सतत नवरा बायकोमध्ये भांडणं होतात, वादविवाद असतो, मुलांचं पटत नाही, आई वडिलांचं पटत नाही, आई मुलांशी पटत नाही किंवा बाप मुलांचं पटत नाही, असे अनेक आपण किंवा घरामध्ये सासू सुनांचं पटत नाही, असे अनेक जे नाते असतात जे आपल्याला रोज गरजेचं असतात जगण्यासाठी आयुष्य. कारण माणूस जो आहे तो एक सामाजिक प्राणी आहे, तो एकटा कधीच जगू शकत नाही, त्याला समाजामध्ये राहायची गरज असते. कारण जे आपल्याला सुख आपल्याला विचार करतो, आपल्याला आयुष्यामध्ये आनंद असावा, तर आनंद एकट्याने नाही मिळत. समाजामध्ये राहिल्यानं, चांगल्या प्रकारे राहिल्यानं, वागल्यानं आनंद मिळत असतो. म्हणून जर तुम्ही म्हणाल की माझ्याकडे खूप पैसा आहे तरी तुम्ही आयुष्य जगू शकत नाही, तुम्ही म्हणाल की नाही माझ्याकडे आरोग्य आहे तरी तुम्ही फक्त आरोग्य असलं तर नाही जगू शकणार. त्यासाठी पैसाही अस असायला पाहिजे, त्यासाठी नातेवाईकही असायला पाहिजे, तेव्हा ते कुठं ना कुठं एक कंप्लीट लाईफ, हॅपी लाईफ ज्याला आपण म्हणतो. म्हणून घरामध्ये प्रत्येकाच्या एक कंप्लीट लाईफ कधी होणार आहे, जेव्हा आयुष्यात आपल्या सुखही असणार आहे. सुख केव्हा येणार आहे, जेव्हा नाते चांगले असतील, पा आपल्याजवळ पैसा असेल आणि आपल्याजवळ आरोग्यही असेल. या सगळ्या गोष्टी ज्या आहे असणे गरजेचं आहे एक कंप्लीट हॅपी लाईफ बनवण्यासाठी. तर यासाठी आपल्याला सेवाही करावी लागते, कारण काही न करता आपल्याला काहीच मिळत नाही हो, काहीच नाही मिळत. बाळ जेव्हा एखादं रडतं ना तेव्हाच त्याची आई त्याला दूध पाजवते, नाहीतर बाळ रडलं नाही ना मग त्याच्या आईला वाटतं नाही आपलं बाळ आज खेळतच आहे, आज आपल्या बाईला बाळाला भूकच लागली नाही म्हणून आईसुद्धा लवकर घेऊन त्याला दूध पाजू शकणार नाही, नाही पाजवत. त्यामुळे जेव्हा आपण सेवा करतो, जेव्हा आपण त्रास भोगतो तेव्हाच आपल्याला सुखाची, तुम्ही मेहनत करा, त्यानंतर तुम्ही कर्म करा, त्यानंतरच तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. तर यासाठी आपल्याला सेवा करायची असते. जर अमावस्या, आता प्रत्येक महिन्याला आपल्याकडे अमावस्याही येते आणि पौर्णिमाही येते. आता अमावस्या आणि ही पौर्णिमा हे लक्ष्मी प्राप्तीचे खूप चांगले महत्त्वाचे आपण या दिवशी उपाय करू शकतो. आई लक्ष्मीचा आपण आगमन या उपायाने आपण आई लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो आणि त्यांचा आपल्या घरात आगमन होऊ शकतो. तर जे भैरव चंडी म्हणून तुम्हाला सांगत आहे मी की ही खूप महत्त्वाची अमावस्यासाठी करणारी उपाय आहे, ज्या दिवशी आपण करू शकतो अमावस्याला. तर <clears throat> अमावस्याला किंवा कालाष्टमी जे असं ये येत असतं, हा अष्टमी येत असते द दर महिन्याला, तर दुर्गाष्टमी कालाष्टमी असं येत असतात, अमावस्या पौर्णिमा या दिवशी तुम्ही भैरवचंडी पाठ करायचा आपल्या घरामध्ये. याचा हवन पण केला जातो आणि फक्त पाठही केला जातो. आता फक्त पाठ म्हणजे जेव्हा आपण एक कंप्लीट पुस्तक वाचतो भैर दुर्गा सप्तशतीचा, त्याला पाठ म्हटलं जातं. कंप्लीट पुस्तक पूर्ण देव्या कवचमपासून सगळं. आणि ज्या वेळेला आपण हवन केलं जातो, तुपाची आहुती दिली जाते, तेव्हा त्याला हवन असं म्हणलं जातं. तर भैरव चंडीची ही जी सेवा आहे, जसं की अणुबॉम्ब जो आहे ना, त्याच्यापेक्षाही खूप जास्त पॉवरफुल अशी ही सेवा असते. पण ही आध्यात्मिक शक्ती एवढी प्रचंड असते ना, म्हणजे त्याच्या खाली ॲटम बॉम्ब पण कमी असतं, एवढं पॉवरफुल ही आध्यात्मिक शक्ती असते एका पाठीचं. आता ही जे सेवा आहे अमावस्याला आपल्याला जे करायचं आहे भैरवचंडीचा, तर प्रत्येक सेवेकरांनी तर हमखास करायलाच पाहिजे. घरात दर अमावस्याला किमान एक भैरवचंडीचा पाठ झालाच पाहिजे. मग हा पाठ घरात सर्वांनी मिळून करावा किंवा एकट्याने कुणीही करावा, काही हरकत नाही. पण जर सामुदायिक पद्धतीनं तुम्ही स्वामी केंद्रात किंवा घरामध्ये हजबंड वाईफ नातेवाईक सगळे मिळून जर तुम्ही हा पाठ केला तर तुम्हाला अनंत कोटीचे पुण्य मिळत असणार आहे आणि घरातील सर्व कार्य होत राहतो. याने घरामध्ये एक चैतन्यदायी वातावरण राहतो. आपल्या घरातील जे काही वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, ते सगळे जे दोष आहेत ते कुठे ना कुठे वाईट शक्ती असतात, ते सगळे निघून जातात. आणि जे व्हायब्रेशन्स असतात ना, आपल्याला खूप पॉझिटिव्ह व्हायब्रेशन सगळीकडे जाणवत असतो. आपले स्वतः खूप प्रसन्न असतो, कारण व्हायब्रेशन्स काम करतात आणि एक एक वेगळी प्रकारची आध्यात्मिक शक्ती निर्माण होत असते त्या व्हायब्रेशन्समध्ये आणि प्रचंड अशी ऊर्जा शक्ती तयार होते, जेणेकरून सगळ्या काही जे वाईट आहे ते आपल्या आयुष्यातून हळूहळू का होत नाही पण निघून जातात. भैरव चंडी म्हणजे बघा, यामध्ये फक्त चंडी नाही आहे, भैरव पण आहेत. भैरव प्लस चंडी म्हणजे भैरव चंडीचा पाठ. भैरव म्हणजे कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि चंडी म्हणजे जे दुर्गा सप्तशती आहे त्यांचा पाठ करायचा आहे. तर भैरव चंडी म्हणजे यामध्ये कालभैरव आणि जे पाठ आहे ते दोन्ही करायचं आहे. ते कसं करायचं आहे तर दुर्गा सप्तशती हे जे ग्रंथ आहे यामध्ये एक ते तेरा जे अध्याय आहेत, अध्याय पहिला एक ते तेरा अध्याय, यामध्ये प्रत्येक जे उवाच म्हणतो आपण, <clears throat> ब्रह्मउवाच, जे उवाच म्हणलं जातं, ऋषी उवाच, उवाच म्हणलं जातं. उवाचच्या नंतर आपल्याला आठ श्लोकांचे जे कालभैरवाष्टक स्त्रोत आहे ते आपल्याला वाचायचं आहे. म्हणजे एक उवाच झालं की कालभैरवाष्टक चालू करायचं असं या प्रकारे आपल्याला याला भैरवचंडी पाठ केला जातो असं म्हणलं जातं. म्हणजे फक्त उवाच आलं जसंच तसं आपल्याला पूर्ण पाठ वाचायचा आहे. फक्त जेव्हा उवाच येतो त्यावेळी आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. याचं हवनसुद्धा आपण घरी आपल्या घरी करू शकतो. तुपाचा हवन, तूप आहे किंवा जे भात असतं त्याच्यामध्ये गाईचं दूध, तीळ, थोडंसं पांढरे तीळ, गाईचं दूध आणि थोडंसं तूप टाकलं जातं आणि मीठ टाकलं जात नाही. आणि भात असतो आणि भात असतो. तर या प्रकारे त्याच्यामध्ये भाताचा टाकलं जातो, तुपाचं असं हवनसुद्धा तुम्ही घरच्या घरी करू शकता. आता एक ते तेरा अध्यायमध्ये सत्तावन्न वेळा उवाच येतो. म्हणजे सत्तावन्न वेळा आपण भैरव जे कालभैरवाष्टक आहे ते म्हणलं जातं. आणि शेवटच्या उवाचनंतर म्हणजे तेरावा अध्याय आहे, तेरावा अध्यायाचा जो शेवटचा उवाच असतो त्यावेळेला आपण कालभैरव शेवटचा अध्याय असतो आणि शेवटचा उवाच असतो त्यावेळेला काय करायचं आहे की कालभैरवाष्टक जे आहे ना ते पूर्ण म्हणायचं आहे. जे सत्तावन्न अध्याय, जे सत्तावन्न वेळा उवाच येतो ना पै एक ते तेरा अध्यायापर्यंत, तर सत्तावन्न वेळा उवाच येतो, छप्पन उवाचपर्यंत आपल्याला फक्त आठ श्लोक म्हणायचा आहे. कालभैरवाष्टकमध्ये पूर्ण नऊ श्लोक आहेत, तर त्यापैकी फक्त आठ श्लोक आपल्याला कालभैरव स्त्रोत कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं आहे. आणि जे शेवटची सत्तावन्न वेळी व सत्तावन्नवा वेळी आपण जेव्हा उवाच म्हणतो आणि उवाचच्या नंतर आपण कालभैरवाष्टक म्हणतो त्यावेळी आपल्याला पूर्ण नऊ श्लोक म्हणून तो जे आहे तो संपूर्ण करायचा आहे. असा हा आहे, असा हा भैरवचंडी आपल्याला करायचा आहे. नाही जर समजलं तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. पण हा खूप पॉवरफुल आहे, म्हणजे ॲटम बॉम्बपेक्षा जास्त प्रभावी हा भैरवचंडीचा पाठ आहे, जे तुम्ही घरच्या घरी सोप्या पद्धतीने करू शकता. आणि यानंतर आपले आपल्याकडे जे त्र्यंबकेश्वर येथं आपलं परमपूज्य गुरु माऊलींचं हॉस्पिटल तयार होत आहे, तिकडे सुद्धा किंवा गुरुपीठ येथे सुद्धा कालभैरव हे भैरवचंडीचा पाठ घेतला जातो. कालाष्टमीला, अमावस्याला खूप हजारो सेवेकरी त्यामध्ये भाग घेत असतात आणि त्यामध्ये त्यांना अनुभूती पण खूप मिळत असतात, खूप फायदा त्यांना झालेला आहे. खूप लोक खूप प्रकार वेगळ्या वेगळ्या प्रकारची अनुभूती ते शेअर करत असतात. त्यांचे सर्व शारीरिक व्याधीचा नाश होतो, सर्व कार्यांचा मतलब सक्सेसफुल होतात, प्रत्येक कार्य त्यांचं सक्सेसफुल होतात. मोठे मोठे जे खूप प्रॉब्लेम्स आहेत घरामध्ये ते कार्य संपन्नच होत नाही आहे, तर त्याचे सगळे प्रॉब्लेम्स जे आहेत ते निघून जातात, अडथळे सर्व दूर होतात. आपले जे शत्रू आहे, एखादी शत्रू आहे, गुप्त शत्रू आहे, कारण माणूस उंचीला गेला की शत्रू पाय खेचणारे खूप असतात, तर ते शत्रूंचा नाश होतो या पाठीमुळे. आणि अनेक असे जे आयुष्यामध्ये न सुटणारे प्रश्न आहे त्यावरती एक रामबाण उपाय म्हणजे एक ह्या भैरवचंडीचा पाठ आहे, ज्यामुळे घरामध्ये सुखशांती नांदत असते. वादविवाद, भांडण तंटे सगळं पूर्णपणे थांबतात. सगळ्यामध्ये एकजुटी असते, लक्ष्मी स्थिर असते, नजर लागत नाही. मुलांबाळांसहित घरातील सर्व सदस्यांनी वाईट शक्तीपासून संरक्षण होते आपली, अनेक प्रकारची संकटे टळतात आणि आपल्या घरामध्ये मंडळ करून आपण ह्या भैरवचंडीचा पाठ नक्कीच करावा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. मग मला सांगा की तुम्ही दर अमावस्येला, दर कालाष्टमीला, दर दुर्गाष्टमीला, दर अमावस्याला अशा प्रकारचं भैरवचंडीचा पाठ करा, हवनयुक्त करा किंवा नॉर्मल करा आणि त्यानंतर मला सांगा की तुम्हाला काय अनुभव आलेला आहे. मी वाट पाहणार तुमच्या कमेंट्सची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.